पण इतकं नक्की आहे, पंचवीस डिसेंबरला जर का उडाण होणार आहे तर उडाण होताना दि बा पाटील साहेबांचं नाव हे पुकारलं गेलंच पाहिजे आणि ते उडाण जे आहे ते डी बी पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टवरनच झालं पाहिजे. अशा पद्धतीचा आग्रह, निग्रह, हट्ट, जिद्द आपल्या सगळ्यांना बाळगायची आहे. येत्या दहा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर, बावीस डिसेंबरच्या दरम्यान एका मोठ्या आंदोलनाचं नियोजन असेल. पाचही जिल्ह्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता असेल. हे नाव नाहीये, ही आपली अस्मिता आहे आणि फक्त एका नावापुरता नव्हे, आपण आता मगाशी बऱ्याच गोष्टींवरती चर्चा आहे की बाबा आमचा विषय कॅबिनेटमध्ये घ्या, आमचा विषय कॅबिनेट नोट बनवा, कॅबिनेट नोट बनवून कॅबिनेटच्या कमिटीकडे द्या, कमिटीकडे तो गेला तर मग तो मीटिंगमध्ये येईल, मीटिंगमध्ये आल्यानंतर तो पास होईल, अशी पूर्ण प्रोसेस आहे. पण ते अजून सुद्धा पुढे सरकत नाहीये. शेवटचं अल्टिमेटम देण्याची वेळ आलेली आहे. आता हिवाळी अधिवेशन सुरू होतंय एक डिसेंबर पासून एकोणीस डिसेंबर पर्यंत. तिथे सुद्धा एक डेलिगेशन घेऊन जाऊन तिथे पाठपुरावा करणे आम्ही प्रयत्न करतोय सांगण्याचा. तिथे एखादं छोटेखानी आंदोलन करता येत असेल तर तो प्रयत्न करावा, किंवा जे आपले महाराष्ट्रातले खासदार आहेत त्यांनी तिथे त्यासाठी पाठपुरावा करून एखादं छोटं आंदोलन करावं आणि एक मोठं आंदोलन आपल्याला आपल्या स्तरावरती इथे आपल्या भागामध्ये घेण्याची आवश्यकता पडणार आहे. त्याची रूपरेषा सुरू आहे, त्यामुळे फार मला जास्त आता इमिजिएटली मांडता येणार नाही.